नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश पवार आपल्या सर्वांचं Krushi Shastra या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. 3 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या 56व्या GST काउन्सिलच्या निर्णयानुसार कृषी संबंधित वस्तूवर मोठ्या प्रमाणात GST दर कमी करण्यात आले. GSTमध्ये केलेले बदल शेतकऱ्यांसाठी किती फायदेशीर ठरणार आणि याची अंमलबजावणी कधी होणार याचविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. याआधी ट्रॅक्टरचे टायर आणि ट्रॅक्टरच्या पार्ट्सवर 18% GST आकारण्यात येत होता, तो आता 5%वर आला आहे. त्याचबरोबर ट्रॅक्टरवरील GST 12%वरून 5% करण्यात आला आहे. शेतीशी संबंधित सर्व उपकरणे जसं की शेत तयार करण्यासाठी लागणारी उपकरणे, harvesting machine, thresher machine, drip irrigation system आणि स्प्रिंकलर इरिगेशन सिस्टीमसाठी याआधी 12% GST आकारला जायचा, परंतु आता या सर्व गोष्टीवर 5% GST आकारला जाणार आहे. पिकाला लागणारे सूक्ष्म पोषक घटक जसं की sulphuric acid, amino acid, gibberellic acid आणि जैविक कीटकनाशक यावरीलही GST 12%वरून 5% करण्यात आला आहे. दुग्धजन्य उत्पादनावरील 12% GST हा यानंतर 5% करण्यात आला आहे. GSTमधील झालेल्या बदलांची अंमलबजावणी 22 सप्टेंबर 2025 पासून होणार आहे आणि याचा फायदा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. नंबर 1, याआधी शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च हा मोठ्या प्रमाणात होत होता, तो या GSTमधील झालेल्या बदलांमुळे खूप कमी होणार आहे. नंबर 2, जैविक कीटकनाशक आणि ड्रीप इरिगेशन सिस्टीममुळे शाश्वत शेती त्याचबरोबर पर्यावरणपूरक शेतीला मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. नंबर 3, शेतीशी संबंधित उपकरणावरील कमी किमतीमुळे नवनवीन उपकरणं घेणं शक्य होईल. त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापरही मोठ्या प्रमाणात वाढेल. यामुळे उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांना याचा थेट फायदा होणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर कमी खर्चात जास्त नफा हेच या GSTमधील बदलाचं वैशिष्ट्य आहे आणि हा निर्णय म्हणजे सरकारकडून शेतकऱ्यांना दिलेला मोठा दिलासा आहे. मला या GSTमधील बदलाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.